सरकारने लादलेल्या मोठ्या करवाढीच्या निषेधार्थ जिल्ह्यात हॉटेल आणि रेस्टॉरंट बंद. सरकारने लादलेल्या मोठ्या करवाढीच्या निषेधार्थ महाराष्ट्रातील हॉटेल आणि रेस्टॉरंट उद्योगांना जळगाव जिल्ह्यातील बार असोसिएशनने बंदची हाक दिली. बार असोसिएशनच्या नेतृत्वाखालील हा बंद दारूवरील व्हॅट, परवाना शुल्क आणि उत्पादन शुल्कात मोठ्या प्रमाणात वाढ करण्याच्या विरोधात आहे. उद्योगाने सरकारकडून न्याय धोरणाची मागणी केली आहे. उद्योग संघटनांचा आरोप आहे की सरकारने अलीकडेच दारूवरील व्हॅट दुप्पट केला, ज्यामुळे हॉटेल आणि बार उद्योगावर आर्थिक भार अनेक पटीने वाढला. याशिवाय परवाना शुल्कात 15% वाढ आणि उत्पादन शुल्कात 60% वाढ केल्यानं उद्योग हादरलाय. आज जाहीर केलेला बंद संपूर्ण जळगाव जिल्ह्यात प्रभावी होता. बंद दरम्यान सर्व परमिट रूम, बार आणि दारू असलेले हॉटेल आणि रेस्टॉरंट्स पूर्णपणे बंद होते. संघटनेनं बंद दरम्यान शांत राहण्याचं आवाहन केलं होतं. त्याचप्रमाणे कुठेही कोणत्याही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. बंदचा परिणाम शहरांमध्ये तसेच ग्रामीण भागात दिसून आला. हॉटेल्स, बार आणि रेस्टॉरंटशी संबंधित इतर संघटनांनीही या आवाहनाला पाठिंबा दिल्याचं म्हटलंय. संघटनेचं म्हणणं आहे की हा बंद राजकीय चळवळ नाही, तर उद्योगाच्या अस्तित्ववाढीचा लढा आहे. असोसिएशनने जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय की आम्ही सरकारकडून निष्पक्ष कर धोरण आणि स्थिर व्यावसायिक वातावरणाची मागणी करतोय. जर आमचं ऐकलं गेलं नाही तर आंदोलनाची दिशा आणि तीव्रता दोन्ही बदलू शकतात.
काय सांगणार भाऊ, आज आपला एक दिवसीय या ठिकाणी बंद आहे. राज्यव्यापी बंदला या ठिकाणी जळगावातल्या मद्य विक्रेत्यांनी सुद्धा पाठिंबा दर्शवलेला आहे. काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या?
संपूर्ण महाराष्ट्रात आज बंद पुकारलेला आहे. परमिट रूम, दारूची दुकानं. त्याचं कारण असं की दारूवरती 10% व्हॅट टॅक्स, 15% वाढीव फी आणि 60% एक्साईज ड्युटी आज ती मध्यावरती वाढून आलेली आहे. त्याची झळ आपल्या येणाऱ्या ग्राहकाला बसणार आहे. शासनाला महसूल पाहिजे असेल तर त्यांनी तो महसूल कमी करण्यासाठी त्यांनी तो व्हॅट टॅक्स तो कमी करावा, एक्साईज ड्युटी ती कमी करावी. आम्ही जळगाव जिल्ह्यातले आज 400-500 लायसन्स इथं आलेलो आहोत. कर्मचारी पण आलेले आहेत. 1500-1600 लोक आज इथं आलेले होते. त्याचं आज आम्ही निषेधार्थ आज दुकानं आमची बंद ठेवलेली आहेत. आज शासनाचा महसूल बुडाला असेल मान्य आहे, पण ह्या निषेधार्थ आम्ही आज बंद ठेवलेला आहे. कर्मचारी हे इफेक्टेड, मालक इफेक्टेड, भाजी सप्लायर इफेक्टेड आणि आज सगळे जे कर्मचारीसुद्धा इथं आलेले आहेत. 50-60% व्हॅट एक्साईज ड्युटी जी वाढवली आहे गव्हर्नमेंटने, त्याचा परिणाम हा ग्राहकला बसणार आहे. तर मी शासनाला कळकळीची विनंती करतो, त्यांनी हा टॅक्स कमी करावा. जळगाव जिल्हा रिटेल असोसिएशन हे या निषेधार्थ इथं आज आम्ही सगळे कलेक्टर ऑफिस येथे जमलेले आहे.
ललित भाऊ, तरी आज जळगाव जिल्ह्याचा किती महसूल बुडाला असेल शासनाचा आज तुमच्या बंदमुळे?
जवळजवळ 2 कोटी रुपये महसूल आज जळगाव जिल्हा मोठा आहे आपला खूप, तर 2 कोटी महसूल बुडाला असेल.
हो, आता आगामी काळामध्ये जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तुमच्या तर काय पवित्रा राहणार आहे नेमका आता?
आमची आहार संघटना आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या, आमची आहार संघटना आज उद्या आम्हाला निदर्शन येणार आहे.
आम्हाला माहिती अशी मिळाली की आम्हाला याच्यानंतर जो पुढचा अजेंडा आहे आमचा, तो आझाद मैदान मुंबई येथे आम्ही तो वळवणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात तिथं जिथे परवानेधारक आहेत, बेमुदत बंद करून आमचे लायसन जमा करून आम्ही तिथं आझाद मैदानावरती आम्ही आंदोलन करणार आहोत.
शासनाच्या वतीनं मोठा निधी आपल्या वर्गाकडनं दिला जातो, मात्र हे कधी टॅक्सेस लागले तर यामुळे डुप्लिकेट दारू किंवा बेरोजगारी कशा पद्धतीची वाढू शकते? यामध्ये कोण कोण असतात, वेटर असेल, कामगार असेल किंवा कसे, किंवा टॅक्सेसमध्ये जे लागणारे जे तुमचे इलेक्ट्रिक बिल आहे किंवा त्याचा कसं परिणाम होतो?
बघा कसं असतं, टॅक्स वाढला म्हणजे तो भरावा लागणार. आम्ही ते लिगल लायसन्स आहे आणि आम्हाला शेवटी कसं असतं, टॅक्स वाढून आला तो कस्टमरकडनं कवर करायचा आहे आणि कवर केला तर रेट वाढवायचे. रेट वाढले तर कस्टमर पाठ फिरवतात हॉटेलकडे, नाईलाजाने ते लोक ढाब्यांकडे, इलिगल ठिकाणी दारू पितात. मग त्यामुळे इफेक्टेड म्हणजे ग्राहक कमी होतो. ग्राहक कमी झाला म्हणजे व्यवसाय कमी झाला म्हणजे कर्मचाऱ्यांचा रोजगारावरती परिणाम होतो. डुप्लिकेट दारूसुद्धा यात वरती डोकं काढणार आहे नक्की.
साधारण किती लोकांना बेरोजगारी होऊ शकते अंदाजे?
हो.
साधारण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कमीत कमी 10 ते 15 हजार लोक बेरोजगार होऊ शकतात.
ललित भाऊ, आपल्या संघटनेने आज कलेक्टर साहेबांची सुद्धा भेट घेतलेली आहे.
हां.
तुम्ही आपण ढाब्यांवर जे अवैध दारू विक्री होते किंवा ज्या पद्धतीने त्याचा परिणाम आपल्या व्यवसायावर होतो, त्या संदर्भात पण तक्रार केली आहे.
हो.
कलेक्टर साहेबांनी काय नेमकं आश्वासन दिलं, काय तुम्ही तक्रार केली नेमकी?
एक 10 दिवसापूर्वी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं की ऐवत ढाबे यावरती जोमाने दारू विकली जाते, त्याविरोधात जिल्हाधिकारी साहेबांनी उपजिल्हा अधीक्षक यांना आणि पोलीस अधीक्षक यांना आणि राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक यांना दोघांना मिळून त्यांनी कारवाई करायला सांगितलेली आहे.
अच्छा, नाव भाऊ तुमचं?
ललित पाटील, अध्यक्ष, जळगाव जिल्हा retail permit room association, Jalgaon.
Loknayak news.